शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जानकर साहब तुम आगे बढ़ो, जानकर साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ज्यावेळेस 2024ची विधानसभा निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या वेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या राज्यातल्या लोकांना सांगितलं होतं, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं त्यांनी की आमचं सरकार आल्यावर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे, कर्जमाफी करणार आहे. तर आज सरकार येऊन जवळजवळ एक वर्ष होत आलं, 10 महिने तर कंप्लीट झालेत, परंतु त्याच दृष्टीने त्यांची कुठलीही पावलं नाहीत. आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातल्या सर्व तालुका तहसीलदारांना आम्ही या मागणीचं निवेदन दिलेलं आहे की बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आज आमचा दुसरा टप्पा आहे. आम्ही प्रत्येक Maharashtra तल्या 36 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी 36 जिल्ह्यांमध्ये आम्ही धरणे आंदोलन घेतलेलं आहे. आमचा पुढचा पण टप्पा ठरलेला आहे आणि 100% आम्ही विधानसभेला घेराव घालणार आहे. या माध्यमातून 100% आम्ही सांगतो, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय आम्ही तसूभरही मागे हलणार नाही. कारण जर आपण बघत असाल तर दिवसेंदिवस शेतकऱ्यांची परिस्थिती ही अत्यंत हालाकीची होत गेलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आसमानी संकट, सुलतानी संकट ज्या पद्धतीने म्हणतो, पाऊस जास्त आला तरी पीक वाहून जाते, पाऊस कमी पडला, दुष्काळ झाला तरी पिकाला पीक येत नाही आणि सगळं व्यवस्थित झालं तर पिकाला हमी भाव नाही. म्हणजे शेती करायची का नाही हे आमच्यासारख्या युवकांना प्रश्न पडलेला आहे. आज शेती सोडून युवकाला 4-2 हजाराची नोकरी का करावी लागते, तर ह्याला ही कारण आहेत. शेती करायला गेलं तर प्रचंड, आणि सरकार मोठ्या मोठ्या घोषणा करतं, त्या घोषणांच्या माध्यमातून जनता, भोळीभाबडी जनता त्यांना फसते आणि त्यांना मतदान करते. पण फसली नाही म्हणत मी, त्यांनी त्यांना मतदान केलं तर त्यांनी दिलेला शब्द पाळला पाहिजे. मुख्यमंत्री म्हणजे आता सांगतात की मी राज्याचं अमुक करतोय, तमुक करतोय किंवा मी दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे, तर आमचं एवढंच मागणं आहे की तुम्ही जो शब्द दिलेला आहे ती कर्जमाफी सरसकट आम्ही कोणताही निकष न लावता शेतकऱ्याचा कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा त्याचा कोरा झाला पाहिजे. आमची एकमेव मागणी आहे, आमची दुसरी तिसरी कुठलीही मागणी नाही. शेतकऱ्याचा सातबारा फक्त कोरा करा, त्यावेळेस एवढीच आमची स्पष्टपणे एकच मागणी आहे. आणि या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून Maharashtra भर हे आंदोलन चालू आहे, धरणे आंदोलन आज आहेत. या माध्यमातून रायगड जिल्ह्यातली सर्व पदाधिकारी असतील, Maharashtra राज्याचे आमचे कोषाध्यक्ष सुदाम शेठ जरग असतील किंवा आम्हाला वेगवेगळ्या संघटनेतून पाठिंबा मिळत आहे. आपण बघतच असाल की ग्राहक संघटनेचे गट्टे साहेब आहेत, ते गट्टे साहेब पण आमच्यासोबत आहेत. म्हणजे सर्व शेतकऱ्यांची भावना आहे की 100% कर्जमाफी झाली पाहिजे आणि सर्व संघटना ह्याला विरोध कोणाचा नाही, सरकारमधल्या नेत्यांचा सुद्धा विरोध नाही आणि विरोधकांचा पण विरोध नाही. मग अडतंय कुठं? त्यांनी ते मुद्दा कर्जमाफी केली पाहिजे. आज अदानी अंबानीची तुम्ही कर्जमाफी करता, 3-3 4-4 5-5 हजार कोटींची कर्जमाफी करता, शेतकऱ्यांची कर्जमाफी जास्त आहे का तुम्हाला? उद्योगपतींची करता. म्हणजे देश हा शेतीप्रधान देश आहे आपण म्हणतो, शेतीवर आमचा देश चालतो म्हणतो, आणि त्या शेतकऱ्याची तुम्ही करत नाही. आणि अदानी अंबानीची कर्जमाफी करायला तुम्हाला कोणाला निवेदन द्यावं लागत नाही, कोणाला मोर्चे काढावे लागत नाही, कोणाला काही नाही करावं लागत. आज त्यांना काय न करता मिळते. म्हणजे आम्हाला स्वतंत्र आहे का? आम्हाला बाबासाहेबांनी जे हे दिलेलं आहे, घटना दिलेली आहे किंवा आम्हाला जे अधिकार दिलेले आहे ते आम्हाला मिळत आहेत का? आज आवाज उठवून माणूस मरायला लागला तर तुम्ही त्याच्याकडे बघायला जात नाही. ही परिस्थिती आजच्या राज्याची आहे. म्हणून खरंच अत्यंत गरजेचं आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणं आणि राष्ट्रीय समाज पक्ष त्याच्यासाठी कटिबद्ध आहे. आदरणीय जानकर साहेब याच्यासाठी कटिबद्ध आहेत. आम्ही कर्जमाफी झाल्याशिवाय ह्या प्रश्नापासून मागे हटणार नाही.
गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची उपेक्षा चालू आहे. त्या संदर्भामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाने त्याची दखल घेऊन पूर्ण Maharashtra भर गेल्या 16 तारखेपासून सर्व Maharashtra तील सर्व जिल्ह्यातील सर्व तहसीलदारांना निवेदन देऊन शासनाला कळवण्यात आलं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं जे आपण आश्वासन दिलं होतं, कारण ते आश्वासन आपण आतापर्यंत पूर्ण केलेलं नाही. शेतकरी हा कर्जबाजारी असून कर्जाने नापिकीने शेताला हमीभाव न मिळाल्याने शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तर त्या शेतकऱ्याला कुठंतरी मदतीचा हात देण्याची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनानं शेतकऱ्यांना एकदमच दुर्लक्षित केलेलं आहे. याची दखल घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाने शेतकऱ्यांची शासनाने दिलेली जी वचननामा आहे त्यामध्ये जी घोषणा दिलेली होती त्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी शासनाने लवकरात लवकर करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाने पूर्ण Maharashtra भर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन, मोर्चे, आंदोलन, निदर्शनं करून शासनाला आज निवेदन सादर केलेले आहे. यासाठी आम्ही इथं अलिबागला रायगड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. आज या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे Maharashtra राज्याचे कोषाध्यक्ष सुदाम जरग, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे विद्यार्थी आघाडीचे माजी Maharashtra प्रमुख शरद दडस, तसेच शेतकरी संघटना किंवा ग्राहक चळवळीमध्ये अग्रेसर असलेले मुस्ताक गट्टे साहेब आज आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तसेच कोकण विभागाचे अध्यक्ष सुशांत पवार हे या निवेदन प्रसंगी उपस्थित राहून त्यांनी आपली शेतकऱ्यांच्या बाजूनं भूमिका मांडलेली आहे. तसेच आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे कळंबोली शहर अध्यक्ष अण्णा वावरे, आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वच मुख्य पदाधिकारी आज पक्षाच्या आदेशानुसार आज अलिबाग या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन आपलं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनाच्या प्रतिनिधींना विनंती केलेली आहे.